नमस्कार मित्रांनो, तुकोबा स्पीक्सच्या पॉडकास्ट नंबर पंचावन्नमध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, यावर्षी आपण आपले जे पॉडकास्ट आहे हे व्हिडिओमध्ये आणलेले आहे आणि आपल्या पॉडकास्टचा वेळही आपण कमी केलेला आहे. त्या आपल्या ठरलेल्या नियोजनानुसार या व्हिडिओ पॉडकास्टचा दुसरा एपिसोड पॉडकास्ट नंबर पंचावन्न जगद्गुरू तुकोबारायांचा आपण जो माता पिता यांच्याविषयीचा जो अभंग आहे हा अभंग आजच्या पॉडकास्टमध्ये आपण घेणार आहोत. हा अभंग आहे अभंग क्रमांक दोनशे पासष्ट. हा अभंग असा आहे: करावे गोमटे बाळा माते ते उमटे, आपुलिया जीवाहून असे वाले ते जननी, वियोगे ते तीस त्याच्या उपचारे ते विष, तुका म्हणे पाये डोळा सुखावे ज्या न्याय. जगद्गुरु तुकोबारायांचे माता पिता यांच्याविषयीचे जे अभंग आहेत हे अभंग आपण सुरुवातीला घेणार आहोत आणि त्यातील मातेचा महिमा, आईचा महिमा, आईचं प्रेम हे लेकरांवर किती असतं आणि कशा पद्धतीचं असतं हे सांगणारा हा अभंग आहे. या अभंगामध्ये महाराज म्हणतात की करावे गोमटे बाळा माते ते उमटे. गोमटे म्हणजे सुंदर, चांगलं, गोड. कुणाला करावं वाटतं हे गोड? आपल्या बाळासाठी सर्वाधिक गोड, सर्वाधिक चांगलं ज्यांना करावं वाटतं ती म्हणजे कोण असती? त्याची आई असते, ती त्याची माता असते. आणि म्हणून महाराज म्हणतात की करावे गोमटे बाळा माते ते उमटे. मातेच्या मनामध्ये, आईच्या मनामध्ये सर्वाधिक उचंबळून येणारी भावना जर कोणती असेल तर ती म्हणजे तिच्या लेकराला, तिच्या बाळाला काहीतरी चांगलं करावं या उद्देशानं ती कुठल्याही त्यागही करण्याची तयारी असते. बाळाला जवळ घेणं, त्याला माया करणं, त्याचं कौतुक करणं हे तर सातत्यानं तिचं सुरू असतं. आणि या सगळ्याचा उद्देश एकमेव असतो, तो म्हणजे आपल्या लेकराचं चांगलं करणं. आपण कुठल्याही स्त्रीला त्या बाळाचं मेकअप करताना, त्याची तयारी करताना ज्या आत्मीयतेनं, ज्या तन्मयतेनं ती करत असते ते पाहता महाराजांची ही ओळ किती चपखलपणे लागू होते हे आपल्या लक्षात येते. ती स्वतःच्या जीवाची, आपण पाहतो की स्त्रिया तयार होण्यासाठी किती वेळ घेतात. बाहेर निघताना, फिरायला जाताना साडी घालणे, कपडे घालणे, त्यानंतर त्यांचा केशसंभार असेल, त्यांचा मेकअप असेल, ह्या सर्वांवर ते प्रचंड वेळ घालतात.
परंतु जेव्हा त्यांना मूल होतं आणि जेव्हा त्या मुलाची तयारी करतात तेव्हा मात्र स्वतःचा मेकअप सुद्धा त्या काय करतात, जवळजवळ विसरून जातात आणि पूर्णपणे त्या बालकमय होऊन जातात. आणि म्हणून महाराज म्हणतात की करावे गोमटे बाळा माते ते उमटे. म्हणजेच आईच्या मनामध्ये एकमेव भावना रुंजी घालत असते, त्यांना पुढे घेऊन जात असते. ती भावना म्हणजे आपल्या बाळाचं चांगलं करावं, केवळ दिसण्यासाठीच नाही तर त्याचं आरोग्य उत्तम राहावं, त्यानं खेळामध्ये त्याने त्याच्या आयुष्यामध्ये प्रगती करावी, हा एकमेव उद्देश त्या स्त्रीचा पुन्हा बनतो. आणि म्हणून महाराज म्हणतात करावे गोमटे बाळा माते ते उमटे. आणि पुढे महाराज म्हणतात की आपुली या जीवाहून असे वाले ते जननी. आपला जीव किती स्वतःला प्रिय आहे याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की आपल्या जीवापेक्षा जास्त प्रेम हे फक्त कोण करतं, त्याची आई, म्हणजेच आपल्या बाळाची आई त्या बाळावर करत असते. त्याचप्रमाणे आपली आई सुद्धा आपल्यावर करत असते. म्हणजे आपल्या आयुष्यभर आपल्यावर सर्वाधिक प्रेम करणारी व्यक्ती म्हणजे कोण असते, ती ते आपली जननी असते, ती आपली माता असते. आणि म्हणून महाराज म्हणतात की माता स्वतःच्या जीवाचं काहीही होईल परंतु आपलं बाळ सुंदर असलं पाहिजे, आपलं बाळ आपलं लेकरू पुढे गेलं पाहिजे, ह्या एकमेव भावनेनं पछाडलेली असते. आणि हीच भावना warkari संप्रदायामध्ये सुद्धा आपल्याला दिसून येते. आणि warkari संप्रदायामध्ये लोक एकमेकाला नावानं, व्यक्तीनं, जातीनं किंवा कुठल्याही विशेषणानं बोलण्यापेक्षा एकमेकाला नमस्कार mauli, या mauli, बसा mauli या संबोधनानं एकमेकाला संबोधतात. आणि आपल्या हे लक्षात येतं की मातृप्रेमाचा जो संदेश आहे हा मातृप्रेमाचा संदेश आपल्याला या warkari संप्रदायामध्ये सुद्धा दिलेला दिसून येतो. एवढं प्रेम आहे त्या माऊलीचं त्या बाळावर. मात्र हे प्रेम करताना जर बाळ तिच्यापासून दूर गेलं, त्याचा जर वियोग झाला तर ते काय होतं किंवा ती परिस्थिती काय असते हेही महाराज पुढे सांगतात. ते पुढे लिहितात की वियोग येते तीस त्याच्या उपचारे ते विष. म्हणजे तिचा जर वियोग झाला, बाळाचा जर तिला वियोग झाला तर ते तिच्यासाठी काय असतं, विषासमान असतं. बाळ दूर गेल्यावर ती स्त्री किती कावरी बावरी होते, तिच्या मनाची किती घालमेल होते हे आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून महाराज म्हणतात की वियोग येते तीस उप त्याच्या उपचारे ते विष. तिचा वियोग हे काय आहे, तिच्यासाठी विषासमान आहे. आणि महाराज शेवटच्या ओळीमध्ये एक दृष्टांत देतात आणि सांगतात की तुका म्हणे पाये डोळा सुखावे ज्या न्याये.
महाराज म्हणतात की जेव्हा आपण थकून दमून परेशान होऊन दिवसभर फिरून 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 घरी येतो आणि आपले डोळे, आपलं शरीर पूर्ण शिणून गेलेलं असतं, डोळ्यामध्ये जळजळ होत असते उन्हातान्हात फिरल्यामुळे. आणि जेव्हा घरी येऊन mauli आपल्या पायाला तेल लावते तेव्हा डोळ्याला एक सुखद अनुभूती येते. तेल लावलं पायाला आणि अनुभूती डोळ्यांना. अगदी त्याच पद्धतीने जेव्हा कौतुक तुम्ही बाळाचं करता, एखाद्या स्त्रीच्या लेकराचं करता, तेव्हा त्या लेकराला जेवढा आनंद होतो त्याही पेक्षा कितीतरी पटीनं जास्त आनंद हा त्या स्त्रीला होत असतो. म्हणून हा अतिशय सुंदर दृष्टांत आहे की पायाला लावली जातं तेल आणि थंडावा, शीतलता डोळ्यांना मिळते, मेंदूला मिळते, किंबहुना संपूर्ण शरीराला मिळते. अगदी त्याच पद्धतीनं जेव्हा कौतुक तिच्या बाळाचं होतं तेव्हा आनंद, शीतलता, संपूर्ण समाधान किंवा किंबहुना कृतकृत्य भावना ही त्या mauli च्या मनामध्ये निर्माण होते. आणि महाराज या अभंगातून आपल्याला मातेचं तिच्या लेकरावर असलेलं प्रेम आपल्याला दाखवून देतात. महाराजांचं साहित्य हे क्लासिकल म्हणजे अभिजात साहित्य आहे, कारण या प्रेमाची जी भावना आहे ही भावना ही केवळ कुठल्या जात, धर्म, वंश यांच्यामध्ये सीमित नाही, तर ही भावना ही संपूर्ण मानवजातीमध्ये आहे, किंबहुना प्राण्यांमध्ये सुद्धा आहे, किंबहुना संपूर्ण सजीवामध्ये आपल्या लेकरांवर प्रेम करण्याची ही जी भावना आहे ही भावना आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला असलेली दिसून येते. आणि त्यामुळेच महाराजांचं साहित्य हे अभिजात साहित्य म्हणून गणलं जातं. महाराजांप्रमाणेच saneguruji लिहितात आईचा महिमा. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू आई माझी, प्रीतीचे माहेर अमृताची धार, मांगल्याचे सार आई माझी. आई माझा गुरु आहे, आई माझा कल्पतरू. कल्पतरू म्हणजे मागेल ती वस्तू, मागेल ती गोष्ट देणारी माझी आई आहे. ती प्रीतीचं माहेर आहे आणि ती असणं म्हणजे ही अमृताची धार आहे, ह्या संपूर्ण मांगल्याचं सार आहे, अशी माझी आई आहे असं महाराज ज्यांना आपण म्हणू शकू असे परमपूज्य saneguruji आपल्या आईविषयी म्हणतात. हॉलिवूडचा प्रसिद्ध ॲक्टर Lionardo-di-caprio आपल्या आईविषयी म्हणतो की my mother is a walking miracle. माझी आई हे काय आहे, चालतं बोलतं मिरॅकल आहे.
एवढं त्याच्या आईविषयी तो लिहितो. त्याचप्रमाणे व्हिक्टर ह्युगो ते लिहितात की a mother's arms are made up of tenderness and children sleep soundly in them. आईचे हात हे एवढे नाजूक आणि प्रेमळ असतात की त्याच्यामध्ये मुलं अतिशय समाधानपणे, निश्चिंतपणे काय करतात, विसावतात. आईची परिस्थिती कशीही असेल पण आई तिच्या लेकरांना अतिशय जीवाच्या पल्याड जपते, किंबहुना आपल्या परिस्थितीची जाणीव ही आपल्या मुलांना होऊ देत नाही आणि या सर्वातून पुढे घेऊन मुलांना कसं पुढे घेऊन जाता येईल याचा ते प्रयत्न करते. प्रसिद्ध शायर मुनव्वर राणा हे त्यांच्या एका शेरमध्ये अतिशय सुंदर लिहितात की इस तरह मेरे गुनाहों को वो धो देती है, माँ बहुत गुस्से में हो तो रो देती है. कशा पद्धतीनं माझ्या चुका ती पोटात घालते. मी जेव्हा चुकतो तेव्हा आई काय करते? जेव्हा मी खूप जास्त चुका करतो, थोड्याशा चुकांना रागावते, बोलते, आणि जेव्हा मी प्रचंड खूप मोठ्या प्रमाणामध्ये चुका करतो तेव्हा ती काय करते, रडते. इस तरह इस तरह मेरे गुनाहों को वो धो देती है. मुनव्वर राणा म्हणतात की इस तरह मेरे गुनाहों को वो धो देती है, माँ बहुत गुस्से में हो तो रो देती. ती आपल्या लेकराला कधीही दूर लोटत नाही. मराठीमधील कवी यशवंत म्हणतात की स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी कशासाठी? कारण हे जे निरपेक्ष प्रेम आहे तिला बाळांकडून लेकरांकडून काही अपेक्षा नसते. ती निरपेक्षपणे आपल्यावर प्रेम करते आणि हे जे निरपेक्ष प्रेम आहे हे प्रेम तुम्हाला कुठल्याही बाजारात किंवा कुठेही मागूनही मिळत नाही. त्याची कुठलंही मोल तुम्ही दिलं तरी ते तुम्हाला मिळत नाही. म्हणूनच कवी यशवंत म्हणतात की स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी. अशा पद्धतीनं जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेला आईचा महिमा, त्यासोबतच Lionardo-di-caprio असतील, व्हिक्टर ह्युगो असतील, शायर मुनव्वर राणा असतील, कवी यशवंत असतील आणि आपले saneguruji असतील, या सर्वांनी त्यांच्या लेखनातून त्यांच्या विचारातून आईचा महिमा व्यक्त केलेला आहे. किंबहुना आईच्या महिम्यावर खूप लोकांनी बरंच काही लिहिलेलं आहे, परंतु जेव्हा आपण हे पाहतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की आईच्या महिम्यावर तिच्या मुलांनी लिहिलंय, पण आईनं त्यांच्या लेकरांविषयीची भावना फार कमी प्रमाणामध्ये लिहिलेली आहे, कारण ती जी तिची भावना आहे ही लिहिण्याच्या सुद्धा पलीकडे आहे. आजच्या दिवशी जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगातून आईच्या कष्टाला नमन करूया. थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. आणि आपला हा जो उपक्रम आहे हा उपक्रम कसा आहे, यामध्ये काही सुधारणा, त्याचप्रमाणे प्रतिक्रिया द्या. लाईक, फॉलो, शेअर करा. आपला हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय तुकोबाराय, जय जिजाऊ, जय शिवराय.